एकीकडे कर्जत तालुक्यात पाण्याची टंचाई भासतीये, तर दुसरीकडे ऐन उन्हाळ्यात लाखो लिटर पाणी वाया जात आहे. डोंगर माथ्यावर असलेल्या जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ माथेरान या शहराला पाणीपुरवठा करणारी जलवाहिनी फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया जात आहे. माथेरान हे जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ आहे. येथे अनेक भागातून पर्यटक फिरण्यासाठी येत असतात, त्यामुळे पाण्याची आवश्यकता भासत असते. मात्र माथेरानला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन ही नेरळ कुंभे येथून माथेरानच्या घाट रस्त्याच्या बाजूने माथेरानला नेण्यात आली आहे. हीच जलवाहिनी माथेरान वॉटर पाईपच्या वरच्या बाजूला फुटल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. फुटलेली जलवाहिनी बंद करण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात प्लास्टिक कापड लावण्यात आलंय. मात्र पाण्याचा वेग जास्त असल्यामुळे यामधून लाखो लिटर पाणी बाहेर फेकलं जात आहे. पाण्याचा होणारा अपव्यय थांबवण्यासाठी प्रशासनाने तातडीने या ठिकाणी उपाययोजना करणे गरजेचं आहे. Bureau report, Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.